तर मित्रांनो, चालू आहे बघा, काय जेसीबी घेतलंय बोलवून बघा. ते दगड बगड इथलं गाणा करून पलीकडे एक तिकडे एक नवीन खोली काढायची आहे, त्या नवीन खोली शेजारी तिकडे खोली काढायची आहे, तर इथलं दगड सगळं तिकडे उचलून नेलेत बघा. आणि आता मुरुम टाकायला इकडं मुरुम टाकायला जागा करायला लागली बघा. तेवढं जागा राहिले त्या साईडला, ती पण दगड आता ट्रॅक्टर भरायला इथं. तिथं मुरुम टाकायला जागा करायचा ह्या साईडला. इथं मुरुम टाकलं
ही अशी ह्या फाउंडेशन अशी म्हणून टाकाय म्हणजे कोणाची शिबिर उचलाय ह्यात टाकाय.
पुन्हा उचलून ह्या टाकाय डायरेक्ट. ही लेवल दुमसून कठीण झाड करायचं सगळं. काल घेतलं हे सगळं कोबा बिबा ह्याच्यावर करून ओके मध्ये. आता एवढं जागा राहिलं भरायचं, एवढं भरलं का इथं लाईनीनं मुरुम टाकायचा, पुन्हा जेसीबीनं उरळून ह्यात टाकायचा. मिस्त्री बिन आलं बघा तेव्हा त्या साईडला गाडीवर ट्रॅक्टर बिक्टर सगळी यंत्रणा जबरदस्त बोलवून खात तपला उचलला, रानात टाकला, खाताला खडा पडलाय सगळा. येऊ दे मागे येऊ दे, दगड चांगला येतो मिस्त्री. तुम्हाला कुठे काय पाहिजे बघा, एवढं राहतो तुम्हाला कचरा इथं इथल्या तर घ्यायला.
ही ही एवढं शिकाय झाली की
एवढं दगड तिखट झालं एवढ्या फाउंडेशनला भर हा इथं अजून एखादी खेप आणून टाका येईल. ए ती आता बोल पसर खाली, हा पसर खाली वरती ठेवू सफाईला पडू ती नको बाहेर नको काय बेगर कामाला दगडाची म्हणजे हाय आता.
हा
हा राहू दे सफाईला आता, फक्त ती गोळी दे नको. आत राहत तसंच पडू दे, मग काढायचं ते इथं तुकडं मध्ये टाकाय, पलीकडची इथे तुकडं आत इथं इथं बोळा टाक म्हणजे पुन्हा तुमचा वर अडचण येत नाही. हा टाक तसं. काय आबा मग यंत्रणा कशी आहे? ढिली पडाय नाही यंत्रणेला, यंत्रणा हल्ली पाहिजे जागेवर. आता लाईनीनं असं खेपा उरल्या का पुन्हा पाका बक बका बक. आज ही लेवल होतंय सगळं बघा, हे सगळं लेवल होतंय. ह्या लेवल न मुरून भरून घेऊन लेवल पुढचं भरलं का पुढचं सुद्धा उद्या परवा लगे लेवल करून टाकायचं. ड्रायव्हर लय खतरनाक आहे, पाहुणाच आहे आपला. या मिस्त्री या, या काढा तुमची कपडी बिपडी आता जागा बिडा. पाणी मारले बघा, कठीण झाड झालं एका झटक्यात एका दिवसात. काल ही कोबा करून घेतला होता, आज पाणीवर लागेल नाही वाहनाच्या आत जाणू एका झोक्यात गायब होती.
बाजूला चला तिथनं.
बालाकडे जाय. वही घेतली बघा आता की आपण मांडायचे पलीकडच्या वाघर कोण हे सगळं मुरुम मसरा खाल्लं हे सगळं मुरुम टाकून घ्यायचं आहे बघा. पेन बिन सगळं हे आहे. आजच्या दिवस आजच्या दिवस चटणीची ऑर्डर डायरेक्ट स्टॉप केले, त्या फोन स्विच ऑफ करून टाकलाय आजच्या दिवस. यापच आहे माहिती, आज दिवसभर यातला मुड घालत नाही. शेवटचा दगड राहिलेला बघा आपल्या करते. चार दगड राहिलेली पिल्ली पर वळा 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 करते. हा बरोबर
मोठी मोठी टाकू बारकी राहू.
बारकी राहून तशी.
बरे मारतो की जायला माग येत नाही
थांबा ही ह्याच्याकडचं तासून घे आणि ह्यात टाक. ह्याला प्लास्टर करायला पुन्हा करायला ही राहते पण असं काय लांब खाली काय पण करू म्हणा. वर वरनं वरनं तासून घे. कुठं उरळ यार हे? हा कुठं उरळ? मिस्त्री मिस्त्री ए मिस्त्री
जाऊ गेला.
मिस्त्री उरळून घ्या तिकडं. तिथं ना का मिस्त्री पुन्हा वाहनात जाई नाही ते तिथं उरळ त्या कडेला.
जागा लागेल जागा
हा तिथं बाजार तिकडं नाही तुम्हाला इकडं नाही लागणार. आज जाईल का?
काय म्हणजे म्हणजे खोऱ्यानं खोऱ्यामध्ये खोऱ्यामध्ये घे.
जाईल की.
हा मग
मोज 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 थोडं थोडं मोजवा जाऊ दे आता. कसं कर बाहेर.
हातपाव ए हातपाव
हा ह्याच्या खाली जाऊ देऊ नको अजिबात.
खोऱ्या खोऱ्या घेऊन इकडे, खोऱ्या घेऊन खोऱ्या खोऱ्या घेऊन इकडे खोऱ्या.
उकरून नको बाहेर आता. हे दगड आहे सगळं तिथं आहे पलीकडे. वरनं वरनं उकरू नको.